कष्ट न केल्यामुळे माणूस आळशी बनतो आणि त्याला तशी सवय लागते. आणि आपण जर आळशी बनलो, आपल्या आळशी वृत्तीमुळे आपलं कोणतंच काम नीट साध्य होत नाही. हेच ह्याच आळसपणाची एक गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. अमेरिका आणि जपान यांच्यामध्ये एक युद्ध करायचं ठरवलं. अमेरिकाने जपानवर अणुबॉम्बचा उपयोग केला आणि जपानमधले हिरोशिमा आणि नागसाकी हे दोन मोठी शहरे उद्ध्वस्त झाली. जवळजवळ सगळं जपान बेचिराग झालं. जिथं मोठे मोठे घरं होते ते सगळं राखेमध्ये मिसळलं. जपान जपानची खूप खूप खालची परिस्थिती झाली होती. पण पण फिनिक्स या पक्षाप्रमाणे जपानने एक राखेतून जवून जणू एक नवा जन्मच घेतला आणि पुन्हा एकदा जपान शहर आधी जसं होतं तसंच तसंच उभं राहिलं. जिथं तिथं मोठी मोठी वाहने दिसायला लागली, रस्ते दिसायला लागले, घरे दिसायला लागली. आणि अमेरिका यांनी अमेरिकाची एक फॅक्टरी जपानमध्ये येऊन लावली. आणि अमेरिकांच्या अमेरिकाच्या रूलप्रमाणे, अमेरिकेच्या नियमप्रमाणे पाच दिवसाचा पाच दिवसांचाच आठवडा अमेरिकेत होता. शनिवार रविवार पूर्ण सुट्टी. आणि जपानमध्ये सहा दिवसांचा आठवडा होता, म्हणजे शनिवारपर्यंत रोज कामगारांना काम करायचं आणि फक्त रविवार सुट्टी. अमेरिकेने त्यांच्या नियमाप्रमाणे या फॅक्टरीला नियम लावला. जपानमधले खूप कामगार त्या फॅक्टरीमध्ये काम करायला यायचे येत होते. जपान जपानच्या लोकांना हे फार चुकीचं वाटलं. तेव्हा जो जो मॅनेजर होता, जो मुख्य त्या फॅक्टरी उभारलेला जो मालक होता, त्या मालकाकडे जपानचे कामगार गेले आणि म्हणाले, मालक साहेब, अहो आमच्या इकडं सहा दिवसांचा आठवडा असतो, तुम्ही पाच दिवसांचाच आठवडा केलाय, आम्हाला खूप दुःख होतंय हो, असं नका करू, सहाच दिवसांचा आठवडा केला. मित्रांनो, जर आपल्याला आपल्याला अशी दोन दिवस सुट्टी दिली आपल्या शाळेला किंवा मोठ्यांच्या कामाला अशी सुट्टी दिली तर आपल्याला किती आनंद होईल. पण त्या जपानच्या कष्टाळू लोकांना, जे लोक आळशी नव्हते, त्यांना हे चुकीचं वाटलं.
त्यांना उलट दुःख झालं. तेव्हा कामगार तेव्हा ते मालक म्हणाले, मालक हे असंच म्हणाले, उलट तुम्हाला तर आनंद व्हायला पाहिजे, तर तुम्हाला दुःख होतंय ते कस का, का बरं? तुम्हाला सुट्टी का नकोय हे आधी आम्हाला सांगा. तेव्हा ते कामगार म्हणाले, अहो मालक, जर दोन सुट्ट्यांच्या दिवशी आम्ही आळशी बनत असू, आमची शारीरिक, मानसिक, आर्थिक स्थिती जर बिघडत असेल, आमची मनस्थिती जर चुकत असेल, आम्ही आम्ही जर खूप आळशी बनत असोल, कष्ट करण्याची क्षमता जर आम आमच्या आमच्यातली कमी होत असेल, तर आम्हाला का का दोन दिवसाची सुट्ट्या? आम्हाला एकच सुट्टी पुरेशी आहे. सगळे कामगार म्हणाले. मालक एकदमच आश्चर्यचकित झाला. विद्यार्थी मित्रांनो, आळस हा माणसाचा पहिला शत्रू आहे असं उगाच नाही म्हणत. आपण प्रत्येक काम हे कष्टाने केलं पाहिजे आणि कोणत्याच कामाला आळस केला नाही पाहिजे. जर आपण आळस केला तर आपलं कोणतंच मोठं ध्येय साध्य होणार नाही. धन्यवाद.